लेकराला फुटकुळ्या दिल्या आणि गेल्या वर्षी रोड केलेला, ह्या वर्षी टिकत चला गेला, काय विकास आहे इथं?
गेल्या वर्षी रोड केला,
तर ह्या वर्षी टिकत नाही.
या वर्षी टिकत नाही.
नाही बघा चला, पॉईंट आहेत त्यांनी आमदारने रस्ते दिलेले पॉईंट आहेत काही.
हां हां काय वाटतंय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हो?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सर्वसामान्य पब्लिकमधून ते जरांगे पाटील करावा, माझा इच्छा आहे.
हा, जरांगे पाटील.
हां, जरांगे पाटील करावा, एकदा मुख्यमंत्री सगळ्यांनी मिळून करावा.
हम्म, हम्म, हम्म.
मग सगळे मंत्री त्यांच्या मागं पुन्हा ती ती मोदी सारखं त्यांनी ठरवावं, ह्यालाही द्या, लातूर जिल्हा त्याला द्या, बीड जिल्हा त्याला द्या. त्यांची हुकुमशाही चालली तरी मान्य आहे आम्हाला.
जरांगे पाटील.
हो, त्यांची हुकुमशाही जरी चालली.
हम्म. तुमचाही प्रश्न जरांगे पाटलांनी मांडलाच होता की मुस्लिमांना देखील आरक्षण
अरे प्रश्न तर सगळ्याच जातीचा मानला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जरांगे पाटील जात कुठं बघतोय?
हम्म, हम्म, हम्म.
माणूस आहे ते माणूस.
हम्म, हम्म,
डॉक्टर आंबेडकर होऊन गेले, शिवाजी महाराज होऊन गेले, त्याच्यानंतर जरांगे पाटीलच आले.
हम्म. हम्म,
असले माणसं लय कमी आहेत साहेब.
हम्म, हम्म.
हे काय करायचे गाढवाचे पिले पैशावर चालले कोण कडच.
हे आता एकनाथ एकनाथ.
ह्यांनी जात कळना, बाप कळना, माय कळना, बहीण कळना, फक्त.